भगिनी समाज संस्थेतर्फे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी शारदोत्सव महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
भगिनी समाज संस्थेतर्फे शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता छत्रपती रंगभवन सोलापूर इथं शारदोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती ट्रस्ट अध्यक्षा विशाला दिवाणजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. भगिनी समाज ही महिलांच्या मनोरंजनासाठी महिलांनी तयार केलेली संस्था आहे. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून शनिवारी हा शारदोत्सव आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये सोलो नृत्य, सुगल नृत्य आणि समूह नृत्य अशा गटात हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन अध्यक्षा विशाला दिवाणजी यांनी केलं.
शारदोत्सव आमचा दोन हजार चोवीसचा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत पाच ऑक्टोबर छत्रपती रंगभवनला दुपारी बारा वाजता आहे. त्यासाठीच आत्ता मी बोलते. भगिनी समाज संस्था ही सत्याऐंशी वर्ष जवळजवळ जुनी संस्था आहे. महिलांनी महिलांसाठी सुरू केलेली, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही संस्था सुरू झालेली आहे आणि ती आजपर्यंत आम्ही कार्यरत ठेवलेली आहे. जसे नवरात्रीच्या काळात दुर्गेचे नव नवीन नवीन रूपं बघायला मिळतात, त्याचीच काहीशी रूपे एकत्र करून अनुभवता यावीत महिलांना, त्यासाठी आम्ही महिलांसाठी हे कार्यक्रम ठेवलेले आहेत.
या पत्रकार परिषदेस सुवर्णा कटारे, विजया ममाणे, सुलभा रहाणे, आरती कुसगल, किरण अंकुशकर, अर्चना पवार आदींची उपस्थिती होती.